नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या भागामध्ये आता असं होणार आहे की आता मात्र ईश्वरी आता मुंबईला आलेली असते आणि नमूसुद्धा, परंतु आता मात्र घरातील साफसफाई करत असताना आता जी काही धूळ असते तर त्याने जयू आत्याचा अस्थमेचा त्रास असा उद्भवलेला असतो. म्हणून आता ईशू कशाची पर्वा न करता जे काही गाड्या आहे तर त्या गाड्यावरून उड्या मारत ती आता पंप घेऊन जात असते. परंतु इतकी ट्रॅफिक असते आणि त्या ट्रॅफिकमध्ये उड्या मारता मारता आता ईशूचा पाय घसरतो आणि तो नेमकं आता ह्या अर्णवच्या गाडीवर, तेव्हा आता पाय घसरलेला बघून आता ती नेमकं अर्णवच्या गाडीसमोर पडते आणि जे काही हेल्मेट असतं तर ते उडून आता अर्णवच्या गाडीच्या काचेवर पडतं. तेव्हा आता अर्णवची का गाडीची काच तर फुटतेच, परंतु या दोघांमध्ये आता तेथेच इतकं भांडण जुंपतं. अर्णव म्हणत असतं की माझ्या गाडीचा खर्च मला हवा आहे. ईशू म्हणत असते की हो, जितके पैसे तुला गाडीचे लागत असतील तर मी द्यायला तयार आहे. तेव्हा मात्र आता त्या दोघांची इतकी जुंपलेली असते. अर्णव म्हणत असतो की तू मुद्दाम काहीतरी नाटक करून माझ्यासमोर येण्याचा प्रयत्न करते, तर इंदोरमध्ये सुद्धा असताना तू असंच काहीतरी नाटक केलं आणि माझा शो हा फ्लॉप फ्लॉप केला आणि आता त्याच संधीचा फायदा घेऊन तू माझ्यासमोर वारंवार येते. तेव्हा आता ईशूला खूप राग येतो. ईशू म्हणत असते की किती पैसे हवे आहेत, तर आता अर्णव म्हणत असतं की पन्नास हजार रुपये लागतील माझ्या गाडीचा खर्च. तर ईशू तर डोक्याला हात लावून घेते आणि आता ईशू तेथून जात असताना मात्र जे काही तिच्या गळ्यातील लॉकेट असतं तर ती ईश्वरी काढून देते आणि जोपर्यंत मी तुमच्या गाडीचा खर्च देत नाही तोपर्यंत मात्र हे लॉकेट तुमच्याकडे असून दे, असं आता ईशू तेथून जात असते. त्यानंतर मात्र आता घरी गेल्यानंतर आता जयू आत्या आणि नमूही तिची वाटच बघत असतात, म्हणून तो पंप घाईने तो द्यायला लागते, परंतु शेजारच्या काकांनी एक पंप आणून दिलेला असतो, म्हणून आता जयू जो काही त्रास आहे अस्थमेचा तो कमी होतो. त्यानंतर आता ह्या दोघी घरातील साफसफाई करतात. तर ईशू ही नमूला म्हणत असते की आता येथे आपल्याला काहीतरी नोकरी शोधावी लागेल. तेव्हा नमू म्हणत असते की आता ह्या शहरामध्ये तर आपल्या ओळखीचं कोणीच नाही, तर आपल्याला नेमकं नोकरी कोण देईल आणि आता कोणती नोकरी आपण येथे करणार आहोत. तेव्हा आता लगेच ईशू म्हणत असते की ते आहे ना ज्या ज्यांनी मला वाचवलं होतं गुंडांच्या तावडीतून, अगं ते राकेश राकेश जी आहे तर त्यांनी मला त्यांचा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. तेव्हा आता ती नमूला सर्व काही सांगते, म्हणून ती लगेच राकेशला फोन करते आणि राकेशला म्हणत असते की मी आता मुंबईला आले आणि मला कामाची नोकरीची खूपच गरज होती, म्हणून ती राकेशला भेटायसाठी एका त्या पेठेमध्ये आलेली असते. परंतु आता मात्र राकेश नमू तेथे भेटायला येणार असतो, कारण आता त्याच्या मनात तर ईश्वरी पूर्णपणे बसलेली असते. परंतु राकेशचं जे काही गैरवर्तन आहे ते चांगलं नसतं, कारण त्याचं लग्न झालेलं असूनसुद्धा तो अनेक मुलींबरोबर त्याचे संबंध असतात.
आणि आता लग्नाची बायको असूनसुद्धा आता ईश्वरीबरोबर सुद्धा प्रेमाचं नाटक करायचं आणि तिला आपल्या ह्या जाळ्यात ओढून घ्यायचं असा हा राकेशचा डाव असतो. आणि राकेश आता तेथे ठरलेल्या ठिकाणी तिला भेटायला तर येतो आणि त्याच तेथेच जयू आत्या आणि नमू ह्या त्याच पेठेमध्ये आलेले असतात. तर आता नमूला तर खूप टेन्शन येतं की जयू आत्याने जर ह्या राकेशसोबत ईशूला जर येथे पाहिलं तर मग अवघड होईल, म्हणून नमूला खूप टेन्शन येतं. त्यानंतर आता ईशू ही त्या राकेशला भेटते आणि राकेशला म्हणत असते की तुम्ही मला नोकरीबद्दल बोलाव भेटायला बोलावलं होतं, नोकरी देताल का? तेव्हा राकेश म्हणत असतो की हो हो नोकरी तर मी तुला देणार आहे, पण त्या अगोदर काहीतरी वेगळ्या विषयावर आपण चर्चा करूया. त्यानंतर मात्र आता इकडे हे दोघे बोलत असतात. तर इकडे अर्णवच्या घरी एक आजी आणि ती काही मामी आहे, तर त्या आता देवावरून घरी आलेले असतात आणि त्यांनी एक पूजा ठेवलेली असते, म्हणून त्या पूजेची घरात सर्वत्र तयारी सुरू असते. आजी जी काही नानी आहे तर ती आणि अंजली ह्या पूजेची सर्व तयारी करतात आणि घरामध्ये पूजा आता सुरू होत असताना अर्णवला घरी थांबण्यासाठी ते आग्रह करतात, परंतु अर्णव मात्र काही थांबायला तयार नसतो. परंतु अंजली काही करून त्याला शेवटी थांबवते आणि या पूजेची सर्व इकडे तयारी होते. तर इकडे ईशूही राकेशला म्हणत असते की हो तुम्ही कसे आहात? तेव्हा मात्र आता लगेच तो राकेश आहे तिला चहा घेण्याचा आणि समोसा खाण्याचा आग्रह करत असतो. परंतु ईशू म्हणत असते की नाही, मला घरी तर लवकर जायचं. परंतु आता ईशूला समोर नमू दिसते आणि जी काही जयू आत्या आहे तर ती मस्त पाणीपुरीवर ताव मारत असते. परंतु आता मात्र जयू आत्याचं लक्ष हे ईशूकडे जातं आणि आता ईशूला त्या मुलाबरोबर त्या राकेशबरोबर बघून जयू आत्या तर डोक्याला हात लावून घेते आणि लगेच घाईने ती ईशूकडे येत असते. अगदी तिच्या तोंडाचा पारा हा चढलेला असतो. तेव्हा मात्र आता नमू तर खूप घाबरते, परंतु जयू आत्या जेव्हा तेथे जाते तेथे मात्र एक दुसरी मुलगी तिकडे तोंड करून उभी असते आणि जेव्हा वळून पाहते तर आता मात्र जयू आत्याला खूप मोठा असा धक्का बसतो. तेव्हा नमूला तर आनंद होतो कारण ईशू तेथून गायब झालेली असते. तेव्हा ती मुलगी म्हणते की काय हो आंटी काय करतात? तर आता जयू आत्या म्हणते की तुझे केस खरंच किती चांगले आहे. तेव्हा नमू ही आत्याला म्हणत असते की आत्यात खरंच तू ईशूवर किती प्रेम करते म्हणून प्रत्येक ठिकाणी तुला ईशूच दिसत असते. तेव्हा मात्र आता राकेश इकडे ईशूला घेऊन येतो आणि ईशूला घेऊन आल्यानंतर तो ईशूच्या हातामध्ये ऑफर अपॉइंटमेंट लेटर देतो. तर ईशू ते अपॉइंटमेंट लेटर पाहून खूपच खुश होते, कारण आता राकेशचा डाव असतो तिला फसवायचा आणि काही करून खुश करून तिला आपल्या जाळेमध्ये अडकवायचं, अगदी असं चांगलं चांगलं वागून. तेव्हा मात्र आता ईशू वेडी असते, तर ईशू ही राकेशच्या प्लॅनमध्ये बरोबर फसते आणि ती आता इतकी खुश होत असते कारण तिला आता नोकरी मिळाली म्हणून ती राकेशवर खूप खुश असते. लगेच आपल्या गणो बाप्पाला लगेच प्रार्थना करते, हात जोडते आणि जेथे जॉबला जायचं आहे तेथील तो पत्ता ईशूला देतो. तर ईशू म्हणते की बरं ठीक आहे राकेशजी, आता घरी आत्या खूप वाट बघत असेल, मी लगेच निघते. ईशूला तर खूप असा आनंद झालेला असतो. तेव्हा मात्र आता खुशी यासाठी नोकरी करत असते की तिला मात्र या अर्णवचे पन्नास हजार रुपये द्यायचे असते आणि तिने पैन लावलेली असते. तेव्हा आता ही घरी आल्यानंतर नमू तिला म्हणत असते की ईशू तू नोकरी करू नको, येथे आपल्या ओळखीचं कोणी नाही. तेव्हा आता ईशू ऐकायला तयार नसते. तेव्हा ईशू म्हणत असते की नमू हे बघ नमूताई, अगं मला त्याचे पैसे तर द्यायचे आहेच, परंतु तू एका एकदा आत्याकडे विचार करून बघ. अगं आत्याला आपला जो काही खर्च आहे तो असा झेपणार नाही आणि तिची मदत होण्यासाठी आपण काहीतरी करायला नको का, त्यासाठी मी आता ही नोकरी करण्याचे ठरवले. तेव्हा आता नमू म्हणत असते की अगं तू विचार कर, परंतु ईशू म्हणत असते की जर तू माझ्यासोबत असेल तर मी कुणाला घाबरत नाही, काही करायला तयार आहे. तेव्हा आता ती नमूला मिठी मारते. तेव्हा आता नमू म्हणत असते की काही झालं तर पण आत्या नाही ऐकणार. तेव्हा ईशू म्हणत असते की आत्याला आता म्हणजे तयार करण्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे, आत्याला कसं मनवायचं, गणेशजी तर आपल्यासोबत आहेत, गणू बाप्पाच्या कृपेने आपलं सर्व काही छान होईल. त्यानंतर त्या प्लॅननुसार आता त्या आत्याला चहा करून देतात आणि ईशू चहा घेऊन येते आणि जयू आत्या चहा घे. तेव्हा जयू आत्या तर चहा घेते, परंतु तो चहा त्यांनी एकदम असा कडू केलेला असतो, त्यामध्ये साखर काही टाकलेली नसते. ईशू नाटक करते की फक्त चार असे साखरेचे दाणे उरले होते आणि ते पण मुंग्या घेऊन गेल्या. तेव्हा मात्र नमू हे हातामध्ये एक पातेले घेऊन येते आणि ती आत्याला म्हणते की मी हळदीवालं दूधसुद्धा बनवणार होते, परंतु दूधच गायब झालं, दूधच नाही. तेव्हा मात्र आता जयू आत्यासमोर आता नेमकं काय खायचे आणि पुढे जर आपण काही केलं नाही तर पुढे नक्की काय होईल, आपल्याला उपाशी मरावं लागेल, ही अवस्था जशी होईल तसं त्यांना आठवतं. म्हणून आता दोघीही त्या आत्याला म्हणत असतात की जयू आत्या काही झालं तरी आता यावर एकच उपाय आहे की नोकरी. जयू आत्या म्हणत असते की काय तू नोकरी करशील? ईशू म्हणते की हो नोकरी करायची. तेव्हा आता ईशू म्हणत असते की अगं आत्या काही काळजी करू नको, जे राकेशजी आहे ना त्यांनी मला नोकरी दिली. तेव्हा आता आत्या डोक्याला हात लावते, काय गं माझ्या मागे मागे तो राकेशला तू भेटते का, काय काय चाललं तुझं हे? तेव्हा आता जयू आत्या तर खूप चिडलेली असते. तेव्हा आता कसं त्या जयू आत्याला तयार करतात, कारण जयू आत्या म्हणत असते की जोपर्यंत तुमच्या म्हणजे बाबांचा फोन येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला नोकरी नाही करून देणार. तेव्हा आता लगेच नमूही बाबांना कॉल करते आणि कॉल केल्यानंतर नोकरी करायचं इशू असं म्हणते. तर बाबा म्हणतात की नोकरी करायची काय गरज आहे. तेव्हा आता इशू म्हणत असते की बाबा हो नोकरी करावीच लागेल, कारण आता जयू आत्यावर आमचं ओझं नको, म्हणून आता काहीतरी खर्चास हातभार व्हावा त्यासाठी नोकरी तर करावीच लागेल. म्हणून आता बाबा ही परमिशन देतात. म्हणून आता नोकरीचा पहिला दिवस असतो. तर इशू खूप छान तयार होऊन तेथे एका देवीच्या मंदिरात दर्शनाला येते आणि त्याच वेळेस मात्र तेथे राकेश येतो. राकेशला बघून तर आता इशू खूप अशी घाबरते आणि तुम्ही इथे पण. तेव्हा आता राकेश म्हणत असतो की तुम्ही दरवेळेस म आप मला मंदिरात भेटतात, परंतु इतक्या घाबर घाबरतात का? तेव्हा इशू म्हणत असते की आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे. तेव्हा राकेश तिला मुद्दाम अगदी गोड बोलून म्हणत असतो की ऑल the best.
तेव्हा मात्र आता ती धावतच तिकडे गी निघून येते, परंतु जे काही अपॉइंटमेंट लेटर लेटर आहे तर राकेशने ते काढून घेतलेलं असतं. तर आता इशू त्या ठिकाणी जाऊन पोहोचते, परंतु तेथे काही असे माणसं काम करत असतात आणि काही वर्कर असतात. तर तेथे आता असे बॉक्स ठेवलेले असतात आणि तेथे आता इशूला जाण्यासाठी भीती वाटत असते, परंतु तरीसुद्धा मात्र आता इशू तेथे जाते. तेव्हा मला इथे जॉब करायचा आहे, येण्यासाठी थोडासा उशीर झाला, पहिलाच दिवस आहे, मी उद्या लवकर येईल, वेळेत येईल असं ती त्या साहेबांना म्हणत असते. परंतु आता ते साहेब म्हणतात की तुम्हाला येथे कोणी टा पाठवलं आणि असं कोण आहे की तुम्हाला इथे अपॉइंटमेंट लेटर घेऊन पाठवलं. तेव्हा मात्र आता तुमचं अपॉइंटमेंट लेटर कुठे आहे ते दाखवा. तर आता इशू आपली बॅग उचकते, परंतु बॅगमध्ये मात्र काही अपॉइंटमेंट लेटर नसतं, म्हणून इशूला खूप टेन्शन येतं. तेव्हा आता तर ते माणूस जे काही लावण्य आहे तर तिला भेटायला सांगतात इशूला. तर इशू लगेच तेथून घाबरतच कसबसी बाहेर पडते आणि आता ही लावण्य कोण आहे, ही अर्णवच्या आयुष्याशी जी जुडणारी आहे, तर अर्णव तिच्यावर प्रेम करत असतो अशी ही लावण्य आहे. मात्र आता ही इशू डायरेक्ट जी लावण्य आणि अर्णवची जी कंपनी आहे फॅशन शो, तर तेथे आलेली असते आणि तेथे आल्यानंतर मात्र इशू ही पुन्हा धडपडते आणि आता अर्णव मात्र तेथे काही इशूची अपॉइंटमेंट घेणार नसतो, कारण इशू म्हणत असते की माझा पहिला दिवस आहे, प्लीज मला नोकरी हवी आहे. परंतु अर्णव अर्णव तर तिच्याशी बोलायलासुद्धा तयार नसतो आणि त्याच वेळेस इशूला तेथे थोडीशी जखम होते, परंतु अर्णव अर्णव तिच्याकडे ढोकूनसुद्धा पाहत नाही आणि इशूचा परत तेथे अपमान करतो. तेव्हा आता इशूवर अर्णवच्या घरामध्ये कसा प्रवेश करते आणि आता ती आपला दुसरा जॉब शोधून पुन्हा अर्णवच्याच घरी कशी येते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.